नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 23 जानेवारी भागामध्ये सारंग गाडीतून चाललेला असतो आणि ताराचं गाणं ऐकतो. पण त्याला आठवतं सावलीचं घर आणि त्याचं केलेलं स्वागत आणि सावळीने नेसवलेलं सोहळं. त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येतं. पण इकडे दोन माणसांनी वेगळाच प्लॅन केलेला असतो. श्रीमंताची गाडी दिसली की त्यांना फसवायचं. दुसरा म्हणतो, त्या गाडीमधील माणूस डेंजर तर नसेल ना? तेवढ्यात सारंगची गाडी येते आणि ते मेलेली कोंबडी फेकतात. सारंग घाबरतो आणि पटकन ब्रेक दाबतो. आता दोघं माणसं मोठ्याने रडायला लागतात. सारंग खाली उतरतो आणि त्यांच्याकडे बघत असतो. ज्याची कोंबडी असते तो ओरडत असतो, मेली रे, चांगली होती, माझी लाडाची कोंबडी ह्यांनी मारली. दुसरा म्हणतो, याची कोंबडी याचं सगळं ऐकायची. त्यांचा गोंधळ चालू असतो. सारंग म्हणतो, चुप, एक शब्दही नाही बोलायचा. दोघंही शांत होतात. सारंग म्हणतो, मी पाहिलं ना तुम्ही कोंबडी फेकलेली, तुम्हाला वाटत असेल मला फसवाल, पण अजिबात तसं नाही. एक जण म्हणतो, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, आम्ही स्वतःहून आमचं नुकसान करून घेतलं? ज्याची कोंबडी असते त्याचा बारीक आवाज असतो. तो मोठ्याने रडत म्हणतो, आमची कोंबडी मेली. सारंग म्हणतो, ए मित्रा, शांत बस जरा. आणि सगळ्यांना म्हणतो, हे बघा, मी स्वतःहून पाहिलं, यांनी कोंबडी माझ्या गाडीखाली टाकली. ते बास्केट काय आहे? ते बास्केट कशासाठी आणलं तुम्ही? कोंबडीवाला म्हणतो, मार याला मार. दुसरा जातो आणि सारंगवर हात टाकतो, पण सारंग हात पकडतो आणि हळूच म्हणतो, छोट्या गोष्टीसाठी राडा नको. तो माणूस म्हणतो, ठीक आहे, चला पोलीस स्टेशनला, तिथंच कळेल तुम्हाला कायद्याची भाषा. सारंग म्हणतो, चला. इकडे पोलीस स्टेशनमध्ये देवा येतो. हवालदार आवरत म्हणतो, ओ मॅडम, देवा सर येतील, तुम्हाला माहिती आहे ना त्यांना जिथल्या गोष्टी तिथंच लागतात. तेवढ्यात देवा येतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, बसा बसा. देवा अगदी फिल्मी स्टाईल असतो, पण स्वभावाने मात्र खूप प्रेमळ. ऐश्वर्या येते आणि सावली फरशी पुसत असते, त्या बादलीला लात मारते, बादली खाली सांडते. ऐश्वर्या म्हणते, सॉरी सॉरी, ॲक्च्युली माझा चुकून पाय लागला, तू पुसून घेशील ना? नाही म्हणजे तू घेशीलच. सावली हो म्हणून मान हलवते. ऐश्वर्या म्हणते, thank you आणि निघून जाते. सकुता येते आणि म्हणते, सावली दे मी पुसते. सावली म्हणते, नको मावशी, अहो ही शिक्षा मला दिली, मीच पूर्ण केली पाहिजे. आणि शिक्षा कसली? हे घर माझं आहे आणि या निमित्ताने मला घरातील कोपरान कोपरा कळतोय. अहो माझ्या घरी मी सगळं घर सारायची, मग माझ्या ह्या घरी मी फरशी नाही पुसू शकत का?
सावली स्माईल करते आणि फरशी पुसायला लागते. पण सकुताईला मात्र खूप वाईट वाटतं. बबलू म्हणतो, सोम, आपण म्युझिक कंपनीत का गेलो होतो? तारा वहिनीमुळे. सोम म्हणतो, कसं आहे ना, मला परफेक्ट माहिती मिळवायची आणि नंतर आईसमोर जायचं. नंतर आईला काही सांगितलं की ती म्हणेल आधी शिक्षण पूर्ण कर आणि नंतर रूपम कॉस्मेटिक कंपनी जॉईन कर, आणि ती मला करायची नाही. बबलू म्हणतो, ओ म्हणजे तारा आल्यानंतर हे सगळं नियोजन. अरे माहितीसाठी मग तिला तरी फोन कर. आता सोम फोन करतो. भैरवी आणि तारा तिलोत्तमाच्या घराबाहेर उभा असतात. भैरवी म्हणते, काय गं, कुणाचा फोन? ती मॉम, फेक कॉल आहे. भैरवी म्हणते, आजकाल तुला फेक कॉल जास्तच यायला लागले. पुन्हा सोमचा फोन येतो. तारा मनात म्हणते, हा सोम का सारखा फोन करतोय, आणि कट करते. भैरवी म्हणते, चल. दोघी आत गेल्यानंतर सकुताई चहा घेऊन येते. तेवढ्यात ऐश्वर्या आणि तिलोत्तमा येतात. भैरवी म्हणते, काय ना तिलोत्तमा, मी सावलीसाठी आले, कारण सावली ताराची असिस्टंट होती हे तर तुला माहीतच आहे. आता सावली नाही तर ताराची खूप फजिती होते, कारण ताराचं सगळं शेड्यूल सावली मॅनेज करायची. तुला हरकत नसेल तर आमच्या कामामध्ये मी सावलीला घेऊ का? तिलोत्तमा मनात म्हणते, ही बाई बाहेर गेली ना तेच बरं राहील, सारंगच्या आसपास तरी भटकायची नाही. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, भैरवीजी तुम्हाला हीच मुलगी पाहिजे का? नाही म्हणजे आम्ही त्या मुलीला सून मानतच नाही, पण नाही म्हटलं तरी मेंदळ्यांच्या घराशी तिचा संबंध आहे आणि एवढं छोटं काम ती करते म्हटल्यावर आमची इज्जत जाणार ना. तेवढ्यात भैरवीचं लक्ष जातं. सावली फरशी पुसत असते. तिलोत्तमा बघते आणि ऐश्वर्याला खुणवते. ऐश्वर्या खाली बघून घेते. भैरवी हसून म्हणते, मला काय वाटतं तिलोत्तमा? आता सावली दचकून तिच्याकडे बघायला लागते. भैरवी म्हणते, बघ ना, मी जितकं बघते, मला जेवढं समजतं त्यावरून असं वाटतं तू सावलीला अजून सून म्हणून ॲक्सेप्ट केलेलंच नाही आहे. हो ना? नाही म्हणजे तुमच्या दोघींमध्ये तसं काही कनेक्शन दिसत नाही, त्यामुळे ह्या गोष्टी उगाचच बाहेर पसरण्यापेक्षा ती माझ्याकडे कामावर आलेली काय वाईट आहे? नाही. तिलोत्तमा रागात बघत म्हणते, भैरवी, आपल्या मैत्रीमध्ये एक कायमच अंतर होतं, ते तू कधीच ओलांडलं नाही. पण मला आज असं वाटतं तू मैत्रीच्या नात्याने बोलत नाही आहे, मला कुठेतरी व्यवहाराचा वास येतोय. भैरवी म्हणते, नाही नाही तिलोत्तमा, तू जसा विचार करते ना तसं अजिबात नाही आहे. Trust me. मी विचार केला आणि बघ ना, तिचा असा पण या घरात काहीच उपयोग नाही आहे. आणि बघ ना, ती कामानिमित्ताने बाहेर राहिली तर तुझ्या नजरेसमोर पण राहणार नाही, नाही का?
तिलोत्तमा म्हणते, भैरवी, तुला खरंच वाटतं ही मुलगी तुझ्याबरोबर येईल? काय ना, तिला या महालात राहायची सवय झाली आणि तुला वाटतं ती या महालाच्या बाहेर पडेल, बाहेर जाऊन धक्के खाईल? नाही गं, तुझ्यासमोर ह्या घरात घुसली ना, त्यामुळे हे ऐश्वर्य सोडून ती कुठेही जाणार नाही. भैरवी म्हणते, अच्छा, म्हणजे तू एकंदरीत हा निर्णय सावलीवर सोपवते. तिलोत्तमा रागाने म्हणते, काय? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.